नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आहे नागपंचमी. नागपंचमी निमित्त आपणा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज मी आपणास बघा कोकणातली पारंपरिक पदार्थ म्हणून हळदीच्या पानाची पातोळ्या करून दाखवणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला काय काय लागतं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, ही हळदीची पानं घेतलेली आहे थोडी. त्यासाठी आपल्याला हे गूळ लागणार आहे, ओल्या नारळाचा किस लागणार आहे, वेलची पावडर लागणार आहे, तूप लागणार आहे, तांदळाचं पीठ लागणार आहे आणि आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी लागणार आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ लागणार आहे. चला तर आपण रेसिपी करायला घेऊया. आपण प्रथम ही पॅन तापत ठेवलेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं. तुपामुळे काय माहिती आहे, पदार्थाला अशी छान अशी चव येते, त्यामुळे तुपाचा वापर करायचा. आता हे मी ओल्या नारळाचा किस घेतला आहे, तो आपण घालून घ्यायचा आणि थोडं मंद आगीवरच हे करायला घ्यायचं, फास्ट करायचं नाही. फास्ट केल्यामुळे काय होतं, हे आपले पदार्थ करपले जातात. त्यामुळे कोणताही पदार्थ करताना मंद आगीवरच करून घ्यायचं असतं. तर हे व्यवस्थित आधी परतून घ्यायचं, त्यानंतरच मग गूळ घालायचं. मग जेणेकरून आपण हे खोबरं असं भाजल्यासारखं केलं ना तर आपल्या पातोळ्या ना 2-2 दिवस असे व्यवस्थित राहतात. त्यामुळे आधी व्यवस्थित असं परतून घ्यायचं. हे बघा, तूप घातल्यामुळे तुपाचा सुगंध असा सुटला आहे. त्यामुळे आता हे मी थोडंसं असं परतून घेते. हे बघा, हे आता आपण छान असं थोडं परतवून घेतलं ना, असं सुकल्या सुकल्यासारखं झालं की आपण त्यामध्ये हे गूळ घालून घ्यायचं. गूळ असं गुळाचे खडे छान असे विरघळले गेले पाहिजे, तरच ते व्यवस्थित असं लागतं. हे बघा, आता हे मी गूळ असं व्यवस्थित असं ह्यामध्ये विरघळेपर्यंत व्यवस्थित असं परतून घेते आणि हे सतत आपल्याला असं ढवळून घ्यायला हवं आहे. आता हे मी व्यवस्थित गूळ विरघळेपर्यंत परतून घेते. हे बघा, छान असं हे गूळ विरघळलं गेलेलं आहे. हे बघा, व्यवस्थित असं ह्यामध्ये गूळ विरघळलं गेलं ना काय ते छान असतं. आणि ह्याच्यामध्ये गुळाचे खडे राहिले का ते पिठामध्ये विरघळून बाहेर पडतात, त्यामुळे गूळ व्यवस्थित असं विरघळलं गेलं पाहिजे. जसं आपण मोदकाला हे सारण करतो ना त्याच प्रकारे आहे, फक्त आपल्याला हे हळदीच्या पानामध्ये करायचे. आता हे बघा, हे माझं सारण होत आलं आहे. तर आपण पीठ भागवायला घेऊया. तुम्ही तांदळाच्या पिठात करा किंवा रव्याच्या पिठात केले तरी चालतील.
आज माझा थोडा घसा बसलेला आहे, त्यामुळे माझ्या आवाजामध्ये जरा फरक होईल मित्रमैत्रिणींनो. ते बघा, आता मी हे गॅस बंद करून घेते. आपले हे सारण व्यवस्थित तयार झालेलं आहे. बघा, सर्व गुळाचे खडे व्यवस्थित विरघळले गेले पाहिजे, हां, नाहीतर गुळाचे खडे राहिले ना का बरोबर होत नाही ते. त्यामुळे आता मी हे बंद करते आणि आपण आता पीठ भागवायला घेऊया. आपल्याला आता पीठ भागवायचं आहे, त्यासाठी मी हा एक तांब्या पाणी घेतलं आहे आणि हे बघा अर्ध बाऊल पीठ घेतलं आहे. आता आपल्याला ह्या पाण्यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे आणि मीठ घालून घ्यायचं आहे. तुपाने कशी छान अशी चव येते, त्यामुळे थोडंसं तूप घालायचं. गावी असल्यामुळे जरा आमचं इथे तिथला आवाज येणार आहे व्हिडिओमध्ये, तर जरा मित्रमैत्रिणींनो सांभाळून घ्या. गावी जरा छान वाटतं. मित्रमैत्रिणींनो, आपणास जर कोकणात येण्याची आवड असेल तर अवश्य माझ्या घरी या राहायला गणपतीमध्ये. आता हे पाण्याला छान अशी उकळी यायला हवी आहे. हे बघा, छान पाणी असं उकळत आलं आहे. उकळत्या पाण्यामध्ये हे पीठ हळूहळू सोडून द्यायचं. हे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. हां, आणि ज्यांना कोणी तांदळाचं पीठ खायचं नसतं ना त्यांनी रव्याचा वापर केला तरी चालतो. हे बघा, थोडं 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 असं पीठ घालून घ्यायचं. ह्या पिठामध्ये गुठळ्या होता कामा नये अजिबात. गुठळ्या झाल्या तर ते मोडून घ्यायचं किंवा पीठ मळताना ते गुठळ्या मोडून घ्यायचे. हे बघा, पाणी व्यवस्थित आपल्याला एक तांब्याने हे अर्धा बाऊल पाणी बरोबर होतं. आणि तो मी 2 नारळाचा किस घेतलेला आहे आणि त्यामध्ये वेलची पावडर ही नंतर घालायची असते कधी पण, जेणेकरून सुगंध टिकून राहतो. आता हे मी पीठ व्यवस्थित असं ढवळून घेते. हे बघा, आता मी गॅस बंद करून घेते. गॅस बंद करून मग नंतर थोडं ढवळून घ्यायचं. तर हे बघा, आपण छानपणे व्यवस्थित असं ढवळून घेतलं आहे. तर ह्यावरती ना झाकण मारून ठेवून द्यायचं, जेणेकरून ते पीठ व्यवस्थित भागलं जातं आणि आपले पातोळ्या किंवा मोदक म्हणा छान होतात. आता हे मी थोड्या वेळ झाकून ठेवते. आणि हे बघा, आता हे मी 1 चमचा ह्यामध्ये वेलची पावडर घालून घेते. ही एकदम ताजी आहे, साखरेमध्ये अशी वाटलेली वेलची पावडर नाही आहे आणि तो सुगंध व्यवस्थित टिकून राहायला हवा आहे ना, तर ह्यामध्ये आपण आता हे घालून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित झाकण मारून थोडं ठेवून द्यायचं. आणि हा असं नंतर घातल्यामुळे कसं हे आपल्या सारणाला छान असा सुगंध राहतो. आता हे मी व्यवस्थित ढवळून मग झाकण मारून ठेवते. हे बघा, आता ह्यावरती आपण झाकण मारून ठेवून देऊया आणि नंतर मग थोड्या वेळाने पीठ मळायला घेऊया. बघा, पातोळ्या करताना आपल्याला हे हळदीचं पानं घ्यायची आहेत ना, तर एकदम मोठं असं असं आपल्याला ते भांड्यामध्ये ठेवायला जमणार नाही, त्यामुळे असं दोन्ही भाग असे कट करायचे.
आणि आपल्याला ह्या भागाचा वापर करायला लागतो, तर इथे आपण पीठ लावून व्यवस्थित आपल्याला सारण भरता येतं. तर आता हे मी सर्व अशा प्रकारे कापून घेते आणि तुम्हाला दाखवते. आणि हे भाग पण तुम्ही टाकून द्यायचा नाही, तुम्हाला मच्छीची कढी म्हणा किंवा टोमॅटोचं लाल सार, भेंडीचं लाल सार तुम्ही करणार तेव्हा या हळदीच्या पानाचा उपयोग होतो. हे बघा, हे अशा प्रकारे आता मी सर्व पानं कापून ठेवली आहे. आता पीठ थोडं थंड झालं की आपण पीठ मळायला घेऊया. हे बघा, आता आपण हे पीठ व्यवस्थित असं अर्धा एक तास हे झालं आहे, असं झाकून ठेवलं ना की पीठ व्यवस्थित भागलं जातं. आणि आपल्याला ना पिठाला पाण्याचा हात लावून लावून मग ते पीठ मळून घ्यायचं. आता हे मी सर्व हे परातीत पीठ काढून घेते. हे बघा, आता हे असं पीठ मळून घ्यायचं. आणि आता हे मी गावी असल्यामुळे थोडं आपल्याला आवाज वेगवेगळे येत राहणार, त्यामुळे आपण थोडं समजून घ्या. तर व्यवस्थित असं मी पाण्याचा हात लावून लावून हे पीठ मळून घेते. आणि हे बघा, पीठ व्यवस्थित असं सॉफ्ट यायला पाहिजे, व्यवस्थित पीठ भागलं गेलं पाहिजे. हां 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 ही आता माझी जाव पीठ मळून देते मला. तूप घालून असं व्यवस्थित पीठ मळून मी घेते, नंतर तुम्हाला पीठ मळल्यावर दाखवते. आता आपलं हे व्यवस्थित असं आपण पीठ मळून घेतलं आहे. आता आपण हे पातोळ्या करायला घ्या. आणि पीठ बघा असं व्यवस्थित असं हलकं यायला पाहिजे पीठ, त्यामुळे व्यवस्थित हे भागलं जातं. नुसतं तुम्ही कच्चं पीठ मळून ठेवलात तर ते मोदक किंवा तुमच्या पातोळ्या छान लागणार नाही, त्यामुळे असं पीठ मळलं गेलं पाहिजे. हे बघा, हे व्यवस्थित असं एकदम रबर टाईप असं पीठ झालं पाहिजे. चला तर आपण आता पातोळ्या करायला घेऊया. हे बघा मंडळी, आता हे मी हळदीचं पान व्यवस्थित दोन्ही टोकाने कापून घेतलेलं आहे. तुम्ही जर अख्ख्या पानामध्ये कराल ना तर हे असं व्यवस्थित राहत नाही आणि ते निघत राहतं. त्यामुळे कधी पण हे पातोळी करताना हे असं का करायचं आणि असं करायचं, ते आता मी तुम्हाला दाखवते कसं करतात ते. हे बघा, प्रथम आपण हा असा गोळा घ्यायचा हातामध्ये व्यवस्थित आणि असं थोडंसं असं पानाला तेल लावायचं, जास्त तेल नाही लावायचं, अगदी एक बोट असं तेल लावायचं. आणि आपल्याला छोटे मोठे जशा ज्याप्रमाणे करायचे, तुम्ही मोठी पानं घेतलात तर तुमच्या पातोळ्या मोठ्या होतील, मी छोटी पानं घेतली आहेत. आणि अशा प्रकारे हा गोळा व्यवस्थित असं तुम्ही जसं मोदकाला हे करताना मोदकाला आपण एकदम खोलगट करतो तसं नाही करायचं, हे अशा प्रकारे व्यवस्थित आपण पुरी म्हणा वडे म्हणा तशा प्रकारे हे व्यवस्थित असं थापून घ्यायचं. आता हे मी गोल व्यवस्थित थापून घेते. हे बघा, आता हे मी व्यवस्थित आपलं लावून घेतलं आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार आपण ह्यामध्ये हे चून घालून घ्यायचं. आता हे मी छोट्या छोट्या पातोळ्या करते. मला बघितलात मोदक छोटे, पातोळ्या छोटे, छोटे छोटे असं मला आवडतं खायला, कारण का आपण मोठे केले ना तर कोणाला आवडत नाही खायला, काय नाही, मग ते टाकून देतात. त्यामुळे कोणताही पदार्थ करताना लहानच करायचं. आणि हे बघा असं ह्याचं हे तोंड व्यवस्थित आपण ते करंजी करतो ना त्याचप्रमाणे हे व्यवस्थित असं दाबून घ्यायचं. हे बघा हे उघडलं जात नाही मग. आणि हे बघा अशा प्रकारे हे व्यवस्थित दाबून आता ही मी बघा आपल्या मोदक पात्राची चाळणी आहे ना, त्यामध्ये हे मी हे बघा मोदक पात्राची चाळणी आहे, त्यामध्ये हे मी केळीचं पान ठेवते. त्यामध्ये आपण हे सर्व असं लाईनीमध्ये पातोळ्या घालून घ्यायच्या. आता अशा प्रकारे मी बाकी पण करून दाखवते तुम्हाला. आमची काकी, माझी काकी सासू, माझी जाव तुम्हाला आता करून दाखवते. चला हे बघा मंडळी, आम्ही नागपंचमी निमित्त छान अशा पातोळ्या आमच्या घरात करत आहेत. हे बघा आणि व्यवस्थित हे बघा असं व्यवस्थित असं पीठ हे गोल झालं पाहिजे आणि छान होतात, करंजासारखेच दिसतात ते, पण खायला चव भारी असते, कारण आपण हे हळदीच्या पानात करतो म्हणून. हे बघा अशा प्रकारे हे यामध्ये सारण भरून घ्यायचं. हे बघा आणि त्यानंतर अशा प्रकारे ही करून घ्यायची. चला अजून एकदा करा.
वरती घाला.
हे बघा व्यवस्थित अशा प्रकारे हे करून घ्यायचं. हे बघा, हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित हे बंद केलं ना तर व्यवस्थित चिकटले जातात ते. कोकणातले पदार्थ, पारंपरिक पदार्थ खरोखर खायला छान लागतात. आपण पण मंडळी नक्की करून पहा. आणि आता अशा प्रकारे हे मी बाकीचे सर्व करून घेते आणि मग कसे उकडत ठेवतात ते तुम्हाला मी दाखवते. चला बघा आता आपण हे मोदक पात्र घेतलं आहे, त्यामध्ये असे लिंबू टाकून घ्यायचे, जेणेकरून आहे ना हे भांडं खराब होत नाही. आणि त्यानंतर आपल्याला हे थोडंसं अगदी पाणी गरम झाल्याच्यानंतर हे आपण चाळणी ह्यामध्ये घालून घ्यायची. हे बघा आता हे थोडं पाणी गरम होत आलं आहे. हे मी आता ह्यामध्ये ठेवते आणि आपण त्यावरती झाकण घालून ठेवूया मारून. हे बघा, अशा एकावर एक ठेवले तरी काही फरक पडत नाही. हे आपण पानामध्ये केलेली आहे ना, त्यामुळे ते आणि थंड झाल्यावरच मग काढायचे. आता आपण यावरती झाकण ठेवूया. हे बघा, आता आपण हे 10 मिनटासाठी व्यवस्थित असं उकडत ठेवूया आणि 10 मिनिटांनी बघूया. हे बघा, आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे बघा कसे छान असे उकडले गेलेले आहे. पानाचा कलर कसा आहे बघा, गरम गरम आहे. पानाचा कलर कसा हिरवा असतो, हा कलर बदलला गेला आणि आपल्या बोटाला हे असं लागलं गेलं नाही पाहिजे. हे बघा, छान असे उकडले गेलेत. आता हे मी थंड झाल्यावर ताटात काढते, मग आपणास दाखवते. हे बघा मंडळी, छान असे आपल्या हळदीच्या पानातल्या पातोळ्या तयार झालेल्या आहेत. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा आणि छान छान कमेंट्स पण करा. चला तर मग नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.